Ramakrishna Hari मंडळी, मी धनश्री काळे माझ्या अर्थपूर्ण ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आपण जसं कालपासून सुरू केलेलं आहे, हा गीतेचा मा पवित्र महिना आहे आणि एक विश्व प्रार्थना आपण विश्व प्रार्थना आपण सुरू करूया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. येस, तर नमस्कार मंडळी परत एकदा. तर मंडळी पहा, मागील आपण बऱ्याचदा व्हिडिओमध्ये मी ऑर्गनायझेशन म्हणजे ज्वेलरी सेक्टर आपल्या भारतातलं जे आहे ते jewellery sector unorganised to organised हे मूव्ह होतं आहे, हे मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि पुढचे तीन ते चार वर्ष हे जे काही म्हणजे जवळपास आत्ता सध्याचे जे काही म्हणजे दोन हजार वीसमध्ये कंडिशन अशी होती की जवळपास पंधरा ते वीस टक्के जे जे सेक्शन सेक्टर होतं ते ऑर्गनाइज्ड होतं आणि त्याच्या वर्सेस एटी पर्सेंट जे होतं ते अनऑर्गनाइज्ड होतं. आणि आता पुढे असं एक्सपेक्टेड आहे की जवळपास सत्तर टक्क्यापर्यंत हे ऑर्गनाइज सेक्टरमध्ये जे काही ज्वेलरी सेक्टर जे आहे म्हणजे ज्वेलरीची जी काही खरेदी विक्री होती, सोन्याची आपण जी काही दागिन्यांची खरेदी विक्री होती ती मूव्ह होत होईल. याचं अगेन अगेन कारण हेच आहे की सोन्याची डिमांड तर आपल्या भारतामध्ये आहे, त्याला काहीच कमतरता नाही आहे. ओके, परंतु एकतर तीन ते चार गोष्टी अशा महत्त्वाच्या आहेत याच्यामध्ये की एकतर पहा की जे काही सोन्याची जे काही वाढणारे रेट आहेत, सो शुअरिटी म्हणजे जी काही प्युरिटी आहे त्याच्याविषयी लोकांना आता खात्री हवी हवी असते. यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की जी काही म्हणजे प्रॉडक्ट आफ्टर एक वॉरंटी असते किंवा त्याचं जे काही मेंटेनन्स असतो, तर या गोष्टींसाठी देखील लोकांना एक ऑर्गनाइज्ड प्लेयर्स जे आहेत त्याच्याकडे ते अप्रोच करतात. आणि तिसरं म्हणजे एक्सपिरियन्स जो आहे तो जो काही स्टोर्स एक्सपिरियन्स असतो, अगेन जे एस क्यूज असतात, जे काही मोठे स्टोर्स असतात ऑर्गनाइज्ड स्टोअर. आता अगेन ऑर्गनाइज्ड म्हणजे काय की टायटन आहे किंवा म मलाबार जे आहे ते again it is not listed in the market. Okay, so Malabar पण आहे याच्यामध्ये. याच्यानंतर कल्याण ज्वेलर्स आहे, पी एन जी गाडगीळ आहे, सेम सेन्को गोल्ड आहे. तर यासारखे बरेचसे ज्वेलर्स आहेत ते आता मार्केटमध्ये लिस्टेड झालेले आहेत. ओके, आणि तर याच प्लेयर्सचं बेसिकली या म्हणजे जेव्हा आपण खरेदी करायला जातो तर स्टोअर एक्सपिरियन्स पण फार चांगला असतो, एस क्यूज भरपूर अवेलेबल असतात, म्हणजे जाऊन तुम्ही ऑर्डर करून इमिजिएटली सोनं खरेदी करू शकता, हवेच्या डिझाईन्सची अवेलेबिलिटी भरपूर असते. तर या बरेचसे बेनिफिट जे आहेत ते जेव्हा आपण एका ऑर्गनाइज ज्वेलर्सकडे जातो तेव्हा तिथे मिळतात. मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्युरिटीची गॅरंटी इथे बऱ्याच प्रमाणात जास्त आपल्याला मिळते. ओके, सो आत आज आपण काय करणार आहोत की आज कल्याण ज्वेलर्स ज्याची ॲडव्हर्ट ॲडव्हर्टाईज जे आहेत ते अमिताभ बच्चन बऱ्याच वर्षांपासून हे त्याचे ब्रँड अँबॅसिडर आहेत, ते करतायत. तर त्या क कल्याण ज्वेलर्सविषयी आपण आज समजून घेणार आहोत. तर कल्याण ज्वेलर्सविषयी अगदी फंडामेंटल सगळ्यात पहिल्यांदा आपण जर पाहिले तर पहा की ही पन्नास हजार नऊशे प पाचशे पंच्याण्णव करोडची कंपनी आहे, म्हणजे एक मिड कॅप कॅटेगरीमधली ही कंपनी आहे. ओके, याच्यानंतर याचा स्टॉकचं जर आज आपण पी पाहिलं तर जवळपास चोपन्न पॉईंट तीन आहे, तर थोडासा हायर साईडचा पी आहे. पण अगेन कंपनी जी काही साधारणतः तीस टक्क्याची ग्रोथ दाखवते. तर पहा की जेव्हा कंपनी हाय रेशोमध्ये ग्रोथ करते तेव्हा जो त्या तिचा जो पी असतो तो डेफिनेटली हाय राहतो. आता सांगते की ॲक्च्युली म्हणजे झालं काही काही मध्ये जानेवारी ट्वेंटी फाईव्हमध्ये काही इश्यूज झाले, काही फ्रंट रनिंग वगैरे फंड्स बरोबर होता ते असं काही इश्यूज झाले आणि त्याच्यामुळे कल्याणचा जो काही शेअर जवळपास सातशेला पोहोचला होता तो खाली येत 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 साधारणतः आता चो साधारणतः चारशे नव्वदला आहे. सो अगेन म्हणजे याचा पी जो आहे तो कमी आलेला आहे असं आपण याच्यामध्ये म्हणू शकतो. ओके, पण प्रॉफिट जे काही सेल्स ग्रोथ जी काही कमी झालेली आहे का, तर नक्कीच नाही. सेल्स ग्रोथ जी आहे ती जवळपास अजूनही तीस टक्क्याची, म्हणजे जी साधारणतः पस्तीस चाळीस टक्क्याची होते, तर अर्थात बेस थोडा मोठा झाल्यामुळे साधारणतः ती ग्रोथ जी आहे ती आता तीस टक्क्यावर आलेली आहे. Again this is a very good sales growth. Okay, याच्यानंतर जर आपण पाहिलं वी मागच्या पाच वर्षाची सेल्स ग्रोथ जी आहे ती जवळपास वीस टक्क्याची सेल्स ग्रोथ आहे आणि त्याच वर्सेस जर तीन वर्षाची सेल्स ग्रोथ पाहिली तर ती जवळपास तीस ते पस्तीस टक्क्याची सेल्स ग्रोथ जी आहे ती कल्याण आपल्याला इथे देते. ओके, आर ओ ई आणि आर ओ सी यांचं जर पाहिलं तर आर ओ सी म्हणजे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड जवळपास पंधराचा आहे आणि आर ओ ई अगेन आपल्या कामाची गोष्ट तर ही सोळा टक्क्याचा हा जो काही आहे आर ओ ई आपल्याला आहे इथे. ओके, प्रमोटर होल्डिंग अगेन हे देखील खूप चांगलं प्रमोटर होल्डिंग आहे, म्हणजे एवढा मोठा बिझनेस एक्सपांड करून देखील कल्याणी आपला जो स्टेक आहे तो खूप स्ट्रॉंगली इथे होल्ड करून ठेवलेला आहे. ओके, सो अशा पद्धतीने जे काही बेसिक पॅरामीटर्स आहेत ते खूप चांगले आहेत यांचे. पेग रेशो देखील अगदी वन पॉईंट वन फाईव्ह आहे, सो तोही खूप चांगला पॅरामीटर आहे इथे आपण असं म्हणू शकतो. सो हे झाले कल्याणचे अगदी बेसिक फंडामेंटल. आता याचं जर आपण प्रमोटर्स जर पाहिले तर पहा की कल्याणचे जे प्रमोटर्स आहेत ते आहेत की दोन म्हणजे एकोणीसशे आठमध्ये यांचे जे खापर पंजोबा असावेत माझ्या मते टी एस कल्याण रामा अय्यर, तर यांनी एकोणीसशे आठ साली खरं तर टेक्स्टाईल इंडस्ट्रीमधनं यांची ही जर्नी सुरू केली होती एकोणीसशे आठमध्ये. आणि त्यांच्यानंतर त्यांच्या मुलाने म्हणजे जे काही त्यांची कल्याणची जी सेकंड जनरेशन असं म्हणतात तर टी के सीतारामा अय्यर, तर यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये हा जो काही टेक्स्टाईल बिझनेस होता रिटेलचा तो तो त्यांनी पुढे केला. म्हणजे याच्यामधनं एक काय की ठीक आहे, यांना बिझनेस करायचा जो अनुभव आहे तो एकोणीसशे आठपासून यांना आहे असं आपण याच्यामधनं समजून घेऊ शकतो, बरोबर. आता याच्यानंतर टी एस कल्याण कल्याणरमण हे मुख्यतः पिक्चरमध्ये आले आणि त्यांनी जे काही आहे पहिल्यांदा यांचं ज्वेलरी शॉप सुरू केलं एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये कल्याण ज्वेलर्सच्या नावाने त्रिसूर केरलामध्ये. सो त्रिसूर केरलामध्ये कल्याणची सुरुवात झालेली आहे आणि आता याच्या पुढे यांची फोर्थ जनरेशन याच्यामध्ये पूर्णतः बिझनेसमध्ये उतरलेली आहे आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हा बिझनेस जो आहे तो ग्रो केलेला आहे. तर जर जर्नी पाहिली तर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये यांचं फक्त एक सो स्टोअर जे होतं ते स्ट केरला त्रिसूरमध्ये होतं. याच्यानंतर दोन हजार चारमध्ये यांनी यांचं पहिलं स्टोअर आउट ऑफ केरला जाऊन त्यांनी ओपन केलं तामिळ कोईम कोईमतूर तामिळनाडूमध्ये. याच्यानंतर बारामध्ये यांनी अहमदाबाद म्हणजे जवळपास एकोणीसशे त्र्याण्णव नंतर बारा म्हणजे जवळपास आपण जर पाहिलं तर जवळपास इथे एकोणीस वर्षानंतर गुजरातमध्ये हे म्हणजे थोडंसं नॉर्थ भागामध्ये हे आता मूव्ह झालेले होते आणि अहमदाबाद गुजरातमध्ये यांनी यांचं जे आहे स्टोअर ओपन केलं. ओके, याच्यानंतर महाराष्ट्र आणि मिडल ईस्टमध्ये थोडं एक्सपांड होत गेले. तर बेसिकली सांगायचा मुद्दा हा आहे की केरळमधनं सुरू होऊन हळूहळू साऊथ भागापर्यंत येऊन त्याच्यानंतर आता नॉर्थमध्ये पूर्णतः एक्सपांड झालेले आहेत. साधारणतः दोन हजार एकवीसमध्ये यांचा I P O आला होता. ओके, तो लिस्ट झाला होता एन एस सी आणि बी एस सीवर. त्यावेळी फक्त सत्याहत्तर रुपयाला हा I P O list झाला होता. आणि पहा की आज जर पाहिलं तर जवळपास म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत जरी पाहिलं तर जवळपास दहा पटीचे रिटर्न जर या यांनी मार्केटला इन्व्हेस्टर्सला मिळवून दिलेले आहेत. म्हणजे अगदी जर आजचा जरी रेट पाहिला तरी एखाद्याने जर I P ओमध्ये गुंतवणूक केली असती तर जवळपास सत्याहत्तरवरून आज चारशेवर जर जरी धरला आपण तर जवळपास सहा ते सात पटचे रिटर्न जे आहेत ते यांनी इन्व्हेस्टर्सला मिळवून दिलेले आहेत. कारण काय तर बिझनेसचं जे काही एक्झिक्युशन आहे ते उत्तम आहे. परंतु याच्यामध्ये आपण यांची जर स्टोअर जर्नी जर आज जर पाहिली तर जवळपास यांनी जर Q two F Y twenty सिक्समध्ये यांच्या आज तीनशे शोरूम्स आहेत. याचे डिटेल्स मी अजून तुम्हाला पुढे सांगतेच की नक्की आत्ताचं काय स्टेटस आहे. ओके, आज जर यांचं मार्केटिंग डिव्हिजन पाहिलं म्हणजे यांच्या मार्केटिंगचे जे काही अँबॅसिडर्स पाहिले किंवा जे काही सेलिब्रिटीजला यांनी घेतलं पाहिलं तर मोठी मोठी नावं यांच्याबरोबर लिंक्ड आहेत. तर पहा की अमिताभ बच्चन, कतरीना कैफ, जया बच्चन, श्वेता नंदा, जान्हवी कपूर, कृती सेनॉन, प्रभू गणेश म्हणजे साऊथमध्ये जर म्हटलं रिजनल ब्रँड, नागार्जुन, श्री राजकुमार यांसारखे चांगले मोठे नामांकित सेलिब्रिटी यांच्याबरोबर लिंक्ड आहेत. ओके, सो डेफिनेटली एक खूप चांगलं नाव जे आहे ते कल्याणनी इथे मिळवलेलं आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. ओके, आणि म्हणजे बे बेसिकली जेव्हा एक मोठे अँबॅसिडर्स कनेक्टेड असतात तर ऑटोमॅटिक बिझनेस ग्रोथ व्हायला खूप त्याच्यामधनं हेल्प होते. तर याच्यामधनं बिझनेस ग्रोथ व्हायला कशी हेल्प झालेली आहे आणि आज काय कंडिशन आहे, तर सगळ्यात पहा की अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी तुम्हाला सांगते की कल्याण जो आहे तो मी असं म्हणेल की ज्वेलरी बिझनेसमध्ये फोको मॉडेल म्हणजे जे आहे ती फ्रँचायझी ओन कंपनी ऑपरेटेड हे मॉडेल आणण्याला हे कुठेतरी एक पायनियर्स आहेत. म्हणजे दोन हजार पंधरापर्यंत यांचे जे काही स्टोर्स होते ते साधारणतः नव्वद स्टोर्स होते आणि बावीस तेवीसपर्यंत म्हणजे साधारणतः आठ वर्षाच्या जर्नीमध्ये हे स्टोर्स वाढत वाढत जवळपास दोनशे पंधरापर्यंत आले होते. म्हणजे जवळपास असं धरूया की जी काही आठ वर्षाच्या जर्नीमध्ये टू पॉईंट फोर पर्सेंटचा यांचा ग्रोथ रेट होता स्टोर्स काउंटचा. ओके, परंतु ह्या फोको मॉडेलने त्यांनी पूर्णतः हे जो काही गेम आहे तो चेंज करून टाकला. ओके, तर यामध्ये यांनी मागच्या चार वर्षात जो काही त्यांचा स्टोअर काउंट आहे तो मोर दॅन डबल, ते जवळपास ऑलमोस्ट डबल काउंट झालेला आहे फक्त चार वर्षामध्ये. म्हणजे जी जर्नी त्यांना क्रॉस करायला आठ वर्ष गेले ते ह्या फोको मॉडेलमुळे त्यांना ही जर्नी क्रॉस त्यांनी खूप इझी. ओके, तर आज जर यांचं आपण जर पाहिलं तर जसं मी म्हटलं की फोको मॉडेल जे आहे त्यांचं फार यांनी चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेलं आहे, फ्रँचायझी ओन कंपनी ऑपरेटेड. आज जर दोन हजार एफ वाय ट्वेंटी सिक्समध्ये जर आपण आजचा डेटा जर पाहिला तर जवळपास यांच्याकडे थ्री सिक्स्टी टू जे आहेत ते टोटल कल्याण स्टोअर्स आहेत. याच्यामधले टू थर्टी सिक्स जे आहेत ते फोको स्टोअर्स आहेत. याच्यामध्ये इंटरनॅशनल स्टोअर्स जे आहेत ते ओके ते जवळपास फोर्टी थ्री स्टोअर्स टोटल आहेत आणि याच्यामधले नाईन स्टोअर्स जे आहेत ते फोको स्टोअर्स आहेत. ओके, आणि कँडर जे आहे यांचं, हा कँडर हा एक नवीन इनिशिएटिव्ह देखील त्यांनी आणलेला आहे. पण अर्थात हा की हे सगळेच जे काही हे ज्वेलर्स आहेत ते सगळेच यामध्ये असं मी म्हणेल की घुसलेले आहेत. म्हणजे जसं पी एन जी गाडगेने लाईफस्टाईल आणलेलं आहे, लाईफस्टाईल, तर त्याच पद म्हणजे जी पी एन जी गार्गी तुम्हाला जर माहिती असेल, पी एन जीज बाय गार्गी, तुम्ही जर पी एन जीच्या स्टोअरमध्ये गेला असेल तर लाईट वेट जी ज्वेलरी असते तीही आजकाल खूप फेमस झालेली आहे. याचं रिझन अर्थात की जो काही सोन्याचा वाढता रेट आलेला आहे किंवा जे काही वर्किंग वुमन्स ज्या वाढलेले आहे. म्हणजे आधी कसं होतं की काळामध्ये की जे काही सोनं आहे ते एकतर आपण घेऊन ठेवायचं आणि मग ते नंतर लॉकरमध्ये सुरक्षित ठेवायचं. पण आता ट्रेंड कसं झालेलं आहे की ठीक आहे आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून पण करू सोन्याची, परंतु त्याचा एक उपभोग पण आपल्याला एक घेता आला पाहिजे. हे लोकांचा जो उद्देश आहे तो आता एक चांगल्या पद्धतीने म्हणजे एक लोकांच्या डोक्यामध्ये हा व्ह्यू पण एक आलेला आहे आणि याचाच फायदा जो आहे ते हे स्टोअर्स घ्यायचा प्रयत्न करतायत. तर त्याच्यासाठी प्रत्येक जे काही हे जे काही ज्वेलर्स आहेत ते अशा पद्धतीने लाईट ज्वेलरीचा एक वेगळा ब्रँड ते नॉर्मली आणतायत. तर यांनी देखील यांचा कँडर नावाचा हा जो ब्रँड आहे तो आणलेला आहे आणि कँडरमध्ये वन फिफ्टी थ्री यांचे आत्ता सदा साधारणतः स्टोर्स आहेत जे याच्यामध्ये अगेन एटी एटी सेवन जे आहेत ते फोको मॉडेलवर काम करतायत. ओके, सो अशा पद्धतीने जर पाहिलं तर आज जर कंपनीचं जर डेट जर पाहिलं म्हणजे non G M L loan जर पाहिलं तर साधारणतः चारशे करोडचं फक्त त्यांच्यावर लोन आहे. जवळपास यांनी आता बरंचसं लोन याच्यामधलं क्लिअर केलं. ओके, आणि याच्यामध्ये कंपनी जे आहे ते टार्गेट ठेवते की पुढच्या वर्षीपर्यंत आम्ही पूर्णतः डेट फ्री होऊ. Okay, so this is a one of the amazing thing. याच्या तर अशा पद्धतीची कंपनीची ही ग्रोथ चालू आहे. तर ही टोटल टोटल जर बघितलं तर आत्तापर्यंतची ग्रोथ. तर आत्ता ह्या जे काही कॉन कॉल झाला याच्यामधले काही इन्साइट्स होते ते आपण इथे समजून घेऊया. तर पहा की कंपनी आत्ता सांगितलेलं आहे की जे काही क्यू वन किंवा क्यू टूमध्ये जे काही ऑपरेटिंग प्रॉफिट मिळालेलं आहे, प्रॉफिट मार्जिन, म्हणजे जर तुम्ही सेल्स ग्रोथ जर पाहिली तर जवळपास एकतीस टक्क्याची सेल्स ग्रोथ इथे केलेली आहे. म्हणजे मागच्या सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये म्हणजे एफ वाय ट्वेंटी फाईव्हमध्ये Q two F Y twenty फाईव्हमध्ये साधारणतः सिक्स थाउजंड सिक्स्टी फाईव्ह होता, तोच आता साधारणतः seven thousand eight sixty five म्हणजे जवळपास थर्टी वन पर्सेंटची याच्यामध्ये ग्रोथ आहे. परंतु परंतु पॅट ग्रोथ आपण जर पाहिली तर ती जवळपास हंड्रेड पर्सेंटची ग्रोथ इथे दिलेली आहे. म्हणजे जी काही एकशे तीस पर्सेंटचा जो काही एकशे तीस करोडचा जो काही पॅट होता तो आता इथे दोनशे एकसष्ट करोडचा इथे पॅट आहे. सो हे खूप पॉझिटिव्ह साईन आहे आणि कंपनी म्हणते की आम्ही नक्कीच या पद्धतीने ग्रोथ करणार आहे. जे काही थर्टी थर्टी थर्टीच्या रेंजमध्ये आम्ही आता ग्रोथ करण्याचा टार्गेट ठेवत आहोत. ओके, याच्यानंतर पुढची गोष्ट अशी की पुढचा जो काही एच टू जो आहे तर त्याचं म्हणणं आहे की कसं आहे की म्हणजे जे काही इंटरेस्ट वाचवण्यासाठी ते बराचसा लोनचा जो प्रपोर्शन असतं ते पहिल्या हाफमध्ये ते पे करून टाकतात. ओके, जो काही लोनचा प्रपोर्शन आहे, जो काही इंटरेस्ट पूर्ण वर्षाचा वाचावा म्हणून. सो जो काही एच टू असेल त्याच्यामध्ये कमी लोन असणार आहे आणि त्याच्यामुळे जो काही इंटरेस्ट जाणार आहे तो कमी आहे. सो एच टूमध्ये चांगल्या पद्धतीचं आपल्याला पॅट मार्जिन जे आहे ते मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. ओके, सर याच्यामध्ये हे सांगतायत की जे काही यांनी डेट रिडक्शन, जसं मी मगाशी म्हटलं की यांना डेट फ्री व्हायचं आहे टू थाउजंड ट्वेंटी सेवनपर्यंत असं कंपनी सांगतीये. आणि त्याचबरोबर कसं होतं की त्यांनी काय केलं होतं की काही त्यांचं जे काही डेटचं जे काही पेमेंट होतं ते थोडं स्टॉप केलं होतं. याचं रिझन हे होतं की त्यांनी जे काही त्यांचे जे काही कोलॅटरल ठेवले होते रिअल इस्टे रिअल इस्टेट मधले, तर ते जे काही बँकेकडे होते त्यांनी रिलीज केले नव्हते, तर ते नुकतेच बँकेने देखील रिलीज केलेले आहेत. त्याची देखील त्यांना चांगली व्हॅल्यू इथे मिळणं अपेक्षित आहे, जवळपास दीडशे ते दोनशे करोडपर्यंत. ओके, सो हे देखील एक चांगलं साईन आहे, कंपनीकडे भरपूर एक पैसा याच्यामधनं येऊ शकतो. याच्यानंतर चौथं काय आहे की कँडर, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की कँडरच्या ग्रोथवर ते भरपूर फोकस इथे करत आहेत. लाईट ज्वेलरी नक्कीच पुढच्या दृष्टीने खूप एक चांगलं जे काही सेगमेंट आहे रेव्हेन्यू ग्रोथचं एक असू शकतं. आता अजून एक नवीन दोन ड्राईव्ह त्यांनी आणलेले आहेत. याच्यामध्ये एक आहे की लोकल, म्हणजे मोर टू मोर लोकल जाणं यांना हे टार्गेट करतायत की जसं की आत्ता काय करतायत की मे मेजर सिटी किंवा टायर थ्री सिटीजमध्ये, टायर टू टायर थ्री सिटीजमध्ये ते आत्ता मेजर सेल्स आहे, परंतु याही पुढे जाऊन जास्तीत जास्त जी काही एखादी समजा एखादं गाव असेल किंवा एखादे छोटंसं खेडं असेल, ओके, तर त्यांच्या जे काही त्यांच्या इथल्या ज्या काही पर्टिक्युलर डिझाईन्स असतील, लोकांना त्या पर्टिक्युलर डिझाईन्स आवडतात, तर अशा वेळी मग त्यांच्याच पर्टिक्युलर डिझाईन जे आहेत त्या त्यांना डेव्हलप करून म्हणजे तिथे त्या पद्धतीचे जास्तीत जास्त लोकलाइज करणं डिझाईन्स, अशावर आता कंपनी एक इनिशिएटिव्हवर काम करत आहे. ओके, साधारणतः त्यांचा टार्गेट आहे की या क्यू फोरपर्यंत हे साधारणतः याच्यामधले पाच स्टोर्स ओपन करतील, जवळपास तीनशे ते साडेतीनशे करोडची गुंतवणूक याच्यासाठी यांनी केलेली आहे. ओके, आणि दुसरं याच्यामध्ये काय आहे की जास्तीत जास्त बॅकएंडला ते आता इंटिग्रेशन करत आहेत, म्हणजे जे काही त्यांचं स-, सोनं जे काही घेतलं जातं किंवा खरेदी करतात ते दुसऱ्या सप्लायर्सकडून, सप्लायरकडून बनवून, जसं मागे आपण पाहिलं होतं स्काय गोल्ड हा एक अशा पद्धतीचा सोनं बनवून देणारा एक कारागीर आहे. तर अशा पद्धतीने न करता जास्तीत जास्त इन हाऊस हे करणं, ओके, जेणेकरून त्यांचं मार्जिन इथे वाढू शकतं, हेही कंपनी इथे टार्गेट करतीये. ओके, तर अशा पद्धतीने बरेचसे काही जे काही ड्रायव्हिंग फॅक्टर्स मला इथे पुढे दिसत आहेत. आणि अर्थात मी याच्यामध्ये इन्व्हेस्टेड असल्यामुळे पण माझा काही व्ह्यू इथे बायस असू शकतो, हेही मी सांगते तुम्हाला. ओके, परंतु याच्यामध्ये अगेन रिस्क काय असू शकतात, तर मला एक दोन तीन रिस्क अशा मला वाटल्या की आता जस-, जसं त्यांचा हा लोकल इनिशिएटिव्ह मला थोडंसं म्हणजे अगेन काही जे काही अटेंडीज होते इन्व्हेस्टर कॉन कॉलमध्ये, तर त्यांनी याच्याविषयीचा प्रश्न विचारला की तुम्ही नक्की एवढ्या लोकल का जाताय, म्हणजे एखादा कल्याण ज्वेलर्स ओपन करायचं आहे, त्याच्याकडे अपॉर्च्युनिटी असेल, म्हणजे अगेन यांच्याकडे याच्यासाठी फ्रँचायझीच्या भरपूर इन्क्वायरीज आहेत. तर त्यांचं असं म्हणणं होतं की एखादा कल्याण ज्वेलर्सचा जो काही प्रॉपर ब्रँड आहे त्याच्या अंडर स्टोर्स ओपन करण्याच्या ऐवजी तो अशा लोकल इनिशिएटिव्हमध्ये का इन्व्हेस्ट करेल, ओके, म्हणजे नक्की तुमचं काय पर्पज आहे. तर त्यांचं असं म्हणणं की याच्यासाठी आमच्याकडे भरपूर डिमांड आहे आणि आम्ही हे चांगल्या पद्धतीने नक्कीच एक्झिक्यूट करू. तर अर्थात अगेन हे पायलट मोडवर आहे, तर लेटेस्ट सी की कशा पद्धतीने काही गोष्टी घडत आहेत. ओके, याच्यानंतर तर थोडीशी ही मला एक जी काही हा इनिशिएटिव्ह आहे, पण अगेन पहा की कंपनी आहे, कंपनी नक्कीच म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या बिझनेस जे आहेत की त्यांनी काहीतरी नक्कीच अभ्यास केलेला असणार, एवढी मोठी कंपनी, तर त्यांनी तो अभ्यासाअंतीच हे जे काही मॉडेल आहे, कारण तसं जे काही त्यांचं जे आहे कल्याण लोकल जो जो काही इनिशिएटिव्ह आहे तो बऱ्याच वर्षांपासून आहे, तर त्याच्यावरून त्यांनी हा अभ्यास करून हे मॉडेल आणलेलं असावं असं मला वाटतं याच्यामध्ये. ओके, त्याच्यानंतर कॅन्डर जे आहे ते कॅन्डरवर बऱ्याच वर्षापासून म्हणजे मागच्या जवळपास चार ते पाच वर्षापासून या बिझनेसमध्ये ते आता आहेत, परंतु अजूनही बिझनेस म्हणावा तेवढा म्हणजे प्रॉफिटेबल झालेला नाही आहे. आत्ता सध्या तरी मी म्हणेल की कॅश बर्न झालेली आहे. ओके, सो त्यांचं असं म्हणणं की या फायनान्शियल इयरमध्ये ते पॅट न्यूट्रल होतील आणि त्याच्यानंतर याच्यामधून पॅट यायला चालू होईल. So we are really hoping की याच्यामधनंही त्यांचं जो काही पैशाचा जो काही स्रोत आहे तो चालू होईल, इन्कमचा स्रोत चालू होईल. ओके, सो अशा पद्धतीने आणि अगेन सोन्याच्या बाकी ज्या काही रिलेटेड रिस्क असतात या फील्डमधल्या, म्हणजे सोन्याचा रेट खूप जास्त वाढला किंवा बाकी काही रेग्युलेशन्स वाढले तर नक्कीच तेही फे गोष्टी याला नक्कीच इम्पॅक्ट करू शकतात. परंतु आज जर मला वाट मला जर विचारलं तर नक्कीच मला हा बिझनेस एक अट्रॅक्टिव्ह लेवलला वाटतोय. याचं रिझन हे आहे की म्हणजे याच्यामध्ये अगेन अजून एक नवीन एक सॉरी अजून एक गोष्ट अशी की यांनी डेलॉइट जे खूप एक नामांकित सी ए त्यांना इथे ऑनबोर्ड केलेलं आहे. सो जेव्हा मॅनेजमेंट एक चांगल्या पद्धतीने स्वतःहून काही इनिशिएटिव्ह घेऊन घेऊन एक परफॉर्म करतं तेव्हा एक विश्वासार्हता खूप जास्त वाढते. अगेन जेव्हा एक अमिताभ बच्चनसारखे एक मोठे ज्यांना एक खूप नाव आहे तर असे ब्रँड अँबॅसेडर यांच्याबरोबर लिंक असतात, तर तेव्हा त्यावेळी एक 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 बिझनेस जो आहे तो चांगला परफॉर्म करेल अशी आपल्याला याच्यामधनं खात्री आपण ठेवू शकतो. आत्ता नुकतंच त्यांनी कॅन्डेरसाठी शाहरुख खानला यांनी इथे एफ वाय ट्वेंटी सिक्समध्ये ऑनबोर्ड केलेलं आहे ब्रँड अँबॅसिडर म्हणून. सो ही एक अगेन नॅशनल लेवलचा जो काही आपला ब्रँड अँबॅसिडर आहे, सो अगेन ही एक बिझनेससाठी खूप एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. सो ब आणि अगेन म्हणजे एवढा बऱ्यापैकी आता बेस वाढलेला आहे तरी थर्टी पर्सेंटची ग्रोथ जी आहे ते बिझनेस मेंटेन करत आहेत आणि आत्तापर्यंत तरी मॅनेजमेंटने जे काही सांगितलेलं आहे ते त्यांनी फॉलो केलेलं आहे. So management is definitely walk in talk करत आहे. सो या काही पॉझिटिव्ह गोष्टी मला या बिझनेसमध्ये वाटतात. तर तुम्हाला या बिझनेस विषयी काय वाटतं? तर तुमचे काही व्ह्यूज असतील, तुमचे काही मतं असतील तर नक्की तुम्ही मला कमेंट फील्डमध्ये कळवू शकता. तुमचे काही डाऊट्स असतील तर नक्कीच मिळू विचारू शकता. अगेन याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर आपले दोन म्युच्युअल फंड्स म्हणजे mutual fund Motilal Oswal mid cap fund आणि फ्रँकलिन इंडिया स्मॉलर कब्जा which are the one of the best performing funds in the industry, तर हे दोन्ही याच्यामध्ये आता इन्व्हेस्टेड आहेत. ओके, फ्रँकलिन स्मॉलर कॅपने तर नुकतीच याच्यामध्ये पोझिशन घेतलेली मला दिसतीये. तर अशा पद्धतीने जे आहे तर म्हणजे जसं मी नेहमीच म्हणत असते की तुम्हाला असं खतरों के खिलाडी नसेल बनायचं तर सगळ्यात मुख्य आणि सिम्पल वे की म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्ट करा. खूप जास्त ट्रॅकिंग करायची गरज नाही आहे, हे एवढा अभ्यास करायची गरज नाही आहे. जे काही काम आहे ते कंपन्या म्युच्युअल फंड करणारच आहेत. त्यांना जेव्हा वाटतं ते त्याच्यामध्ये इन्व्हेस्टेड राहतील. त्यांना जेव्हा वाटेल की चांगली ग्रोथ मिळालेली आहे, आता कंपनी हाय व्हॅल्यू झालेली आहे, पीचं ओव्हर व्हॅल्युएशन झालेली आहे, तर ते त्याच्यामधनं स्वतःच एक्झिट करतात म्युच्युअल फंड्स. सो आपल्याला ही गरज नाही आहे, कारण हे बाकी ॲक्टिव्ह इन्व्हेस्टिंग तुम्ही जेव्हा करता, तुम्ही असं जेव्हा खतरों के खिलाडी मी जे आहे सध्याची, ओके, अर्थात माझी मेजॉरिटी इन्व्हेस्टमेंट अगेन ही म्युच्युअल फंडात आहे. I am strong believer of the mutual fund yet. Okay, so त्या वर्सेस जे काही तुम्हाला स्ट्रॉंग म्हणजे असं खतरों को खिलाडी खिलाडी जर बनायचं नसेल तर mutual fund is the best way. आणि खतरों को खिलाडी बनायचं असेल तर ॲक्टिव्ह इन्व्हेस्टिंग करत राहणं, ट्रॅकिंग करत राहणं, कॉनकॉलमध्ये कंपनी काय सांगते हे समजत राहणं हे इथे खूप महत्त्वाचं आहे. ओके, सो आशा करते तुम्हाला दिलेली ही माहिती आवडली असेल. आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा मंडळी आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.